सतत दुर्लक्षित राहिलेल्या अतिक्रमणधारकाच्या मालकी हक्काच्या मागणीसाठी मानवी हक्क अभियानानं आज एक दिवसीय धरणे आंदोलन छेडले. नमस्कार, आपण पाहतात न्यूज दर्पण मराठी. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तहसील कार्यालयासमोर आज दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजतापासून मानवी हक्क अभियानाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. अतिक्रमणधारकाच्या न्याय हक्कासाठी आवाज उठवण्यासाठी हे आंदोलन पुकारण्यात आले. या आंदोलनाला मार्गदर्शन लाभले ते प्राध्यापक डॉक्टर मिलिंदा आव्हाड, राष्ट्रीय अध्यक्ष मानवी हक्क अभियान, तसेच दादासाहेब क्षीरसागर राष्ट्रीय कार्याध्यक्ष व डॉक्टर मच्छिंद्रभाऊ गव्हाले महाराष्ट्र राज्याध्यक्ष. या आंदोलनाचे नेतृत्व संतोषराव लोखंडे विदर्भ कार्याध्यक्ष आणि संतोष थोरात यांनी केले. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नेते प्राध्यापक रमेशजी थोरात, भारतभाऊ अंबोरे विदर्भ संघटक, नेमिचंद्र चव्हाण पारधी समाज नेते, गजानन दादा खंदारे विदर्भ अध्यक्ष, प्रकाशभाऊ जोगदंड मराठवाडा सामाजिक कार्यकर्ते, आत्मारामजी सुतार वाशिम जिल्हा अध्यक्ष, मनसब शहा हिंगोली उपाध्यक्ष आणि रोहिणीताई खंदारे महिला अध्यक्षा. आंदोलनातील प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे: अतिक्रमण व झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांना त्यांची जागा कायमस्वरूपी मालकी हक्काने द्यावी, अशा नागरिकांना घरकुल योजनेचा लाभ द्यावा, अतिक्रमित जमिनीचे अधिकृत वाटप करावे, गायरान किंवा पीडित जमिनीवरील अतिक्रमण नोंद करून त्या जमिनीचा कायदेशीर हक्क देण्यात यावा. तसेच हे धरणे आंदोलन शांततेत पार पडले. आंदोलकांनी रिसोड तहसील कार्यालयात निवेदन सादर केले. प्रशासनाच्या पुढील निर्णयाकडे आता संपूर्ण समाजाचे लक्ष लागले आहे. न्याय मिळेपर्यंत संघर्ष थांबणार नाही असा निर्धार अतिक्रमणधारकांनी व्यक्त केला. आता प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कॅमेरामन सोबत मी प्रफुल साठे, न्यूज दर्पण मराठी, रिसोड.